नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मागील काही दिवस नीट रिझल्टवरून फार मोठा गोंधळ झालेला होता. तसेच नीट दोन हजार चोवीसच्या पेपर फुटीच्या देखील बातम्या होत्या. या संदर्भाने कोर्टाने काही दिवसापूर्वीच एक निर्णय दिलेला होता की या वर्षीची काउन्सिलिंग प्रोसेस रोखता येणार नाही. ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्या संदर्भाने त्यांनी NTA कडून उत्तर मागितलेलं होतं. परंतु फिजिक्सवालाचे संस्थापक अलख पांडे सर यांनी ते कोर्टामध्ये एक याचिका दाखल केलेली होती आणि ती जी काही याचिका आहे त्यावर आज म्हणजेच तेरा जून दोन हजार चोवीस रोजी निकाल येणार आहे. तर आजचा दिवस विद्यार्थी व पालकांसाठी फार महत्त्वपूर्ण आहे, कारण अलख पांडे सरनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्या जर कोर्टाने मान्य केल्या तर या वर्षीच्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये देखील विलंब होऊ शकतो, तसेच re neet होण्याचे देखील चान्सेस वाढू शकतात. अलख पांडे सरांनी काय मागण्या केलेल्या आहेत त्या तुम्ही आता थोडक्यामध्ये पाहून घ्या.
अभी जो NTA का नीट स्कैम हुआ है उसमें हमारी पांच मेन डिमांड है. सबसे पहली कि ऑनरेबल सुप्रीम कोर्ट जल्द से जल्द इस मैटर में इंटरवीन करे और इस फैसले को अपने पास ले. जो कमेटी NTA बनाने को कह रहा है, हमें एक इंडिपेंडेंट कमेटी चाहिए जो ऑनरेबल सुप्रीम कोर्ट कमेटी को फॉर्म करें. उस कमेटी को जो लीड करे वो NTA द्वारा अपॉइंटेड ना हो, ऑनरेबल सुप्रीम कोर्ट उस कमेटी के लीड को अपॉइंट करें और वो कोई एक्स सुप्रीम कोर्ट के जज हो, जैसा कि डिलिमिटेशन कमीशन या जस्टिस वर्मा कमेटी में हुआ था. जल्द से जल्द बच्चों को जस्टिस मिले, क्योंकि लाखों बच्चों की जिंदगियां दांव पे लगी है और जब तक बच्चों को जस्टिस नहीं मिलती तब तक काउंसलिंग को होल्ड पे डाल दिया जाए.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे अलख पांडे सरांनी याचिका दाखल केलेली आहे. या याचिकेवर आज निकाल येणार आहे. जर निकाल अलख पांडे सर व विद्यार्थ्यांच्या साईडने आला तर ह्या ज्या काही यांच्या मागण्या आहेत त्या पूर्ण होतील. तसेच या वर्षीची जी काउन्सिलिंग प्रोसेस आहे ती देखील होल्डवर ठेवली जाईल आणि जर यामध्ये काही गोंधळ आढळून आल्यानंतर re neet देखील होण्याचे चान्सेस राहू शकतात. या संदर्भाने डिटेलमध्ये आपल्याला कोर्टाचा निर्णय आल्यानंतर कळेल की यावर्षी नेमकं नीट दोन हजार चोवीसमध्ये पुढे काय होणार आहे. तरी महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी व पालकांनी निकालाकडे लक्ष ठेवा, कारण जो काही आता निकाल येणार आहे त्यावरच नीट दोन हजार चोवीसची पुढील प्रवेश प्रक्रिया कशा प्रकारे होईल हे सर्व अवलंबून आहे.